हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. थोडीशी बोबडी ओळते माझीवाली, कारण की ना थोडंसं थंड पाणी पिलं गेलं माझ्याकडून. I know, मला माहिती आहे थंड वातावरण चालू आहे, तरी मी थंड पाणी नव्हतं प्यायला पाहिजे, चुकीच झाली माझ्याकडून ती एक. तर चला म्हटलं आज आहे ना माझं सगळं काही लवकर आवरून झालेलं आहे. आपल्या घरातली जी काही बेसिक कामं असतात ना ती सगळी काही आवरून झालेली आहे. ऑलमोस्ट 12 वाजत आलेले. तर म्हटलं आता थोडासा वेळ उरला आहे माझ्याकडे, हडली 1-1.5 तास आहे माझ्याकडे. तर त्या 1-1.5 तासामध्ये म्हटलं फ्रीजची साफसफाई करून घेते आज, कारण की कसं झालं ना, शनिवारी आठवड्याचा बाजार असतो माझा, तर मग भाजीपाला तर आणून झाला आणि तसाच तो फ्रीजमध्ये ठेवला गेलेला आणि मला बिलकुल आवडत नाही फ्रीजमध्ये, फ्रीज साफ केल्याशिवाय मी भाजीपाला कधीच फ्रीजमध्ये ठेवत नसते. तर पण ह्यावेळेस काही कारणामुळे तो ठेवला गेलेला आहे आणि वेदांतला यायला अजून दोन ते 3 तास आहे. तर मग 1-1.5 वाजेपर्यंत माझी फ्रीजची साफसफाई पण होऊन जाईल आणि त्याच्यानंतर त्याला काही गरम गरम जे काही खायला बनवायचं असतं ते पण बनवून घेईल. तर चला ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. आणि आज फेस कॅमेरा करून म्हणजे कॅमेरा समोर धरून आज मी इंट्रोडक्शन केलेलं आहे, कसं वाटतं ते पण मला नक्की सांगा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
तर फ्रीजची स्वच्छता करायला घेण्याआधी सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ते की स्विच बोर्ड बंद करायचं. फ्रीजचं जे बटन आहे ते बंद करायचं आणि स्विच बोर्डमधली पिन आधी काढून घ्यायची. हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, ते कोणीही विसरायचं नाही फ्रीजची साफसफाई करायला घेण्याआधी. त्यानंतर आता मी इथे फ्रीज जे आहे ते तुम्ही बघू शकता की माझ्या फ्रीजमध्ये जास्त वस्तू मी ठेवत नसते. त्याचं कारण पण असं आहे की खूप प्लास्टिकनी भरलेलं जर फ्रीज असलं ना, प्लास्टिकच्या वस्तू किंवा प्लास्टिकच्या पिशव्यांनी आणि खूप सारं असं नको त्या वस्तू कोंबलेल्या जर असल्या ना फ्रीजमध्ये, तर फ्रीजला आहे ना लाईट बिल खूप येतं, फ्रीज लाईट खूप खेचतं आणि आपल्याला लाईट बिलवर त्याचा परिणाम दिसून येतो. तर आता इथे मी काय करते की सर्व काही फ्रीज खाली करून घेते आणि भाजीपाला माझा ऑलमोस्ट संपत आलेलाच होता. तर म्हणजे इतका काही भाजीपाला परचेस केलेला नव्हता, त्यामुळे फ्रीज असं काही खचाखच असं काही भरलेलं नाही आहे. तर चला पहिली टीप तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे जी काही पालेभाजी असते, म्हणजे आता इथे समोर तुम्हाला कांद्याची पात दिसते, तर कांद्याची पात मी अशा पद्धतीने न्यूजपेपरमध्ये स्टोअर करून ठेवत असते. त्यामुळे कांद्याची पात आहे ना 4 ते 5 दिवस अशीच हिरवीगार राहत असते. तर आता मला ही लगेच करायला घ्यायची आहे, त्यामुळे मी तीच आता वरतीच ठेवते. आणि अदरवाईज तुम्ही काय करू शकता की ती कटिंग करून एखाद्या कंटेनरमध्ये सुद्धा तुम्ही ती स्टोअर करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची माझी तुम्हाला सांगते 8 ते 10 दिवस अशीच छान फ्रेश राहते. त्याचं कारण असं की हिरव्या मिरचीची मी देठं काढून घेत असते आणि ती सुद्धा कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवत असते. त्यानंतर कोथिंबीर मी बाजारातून आणली नाही की ती पूर्णपणे आधी स्वच्छ करून घेते, खराब कोथिंबीर बाजूला काढून ही चांगली वॉश वगैरे करून सुकवून आणि मग नंतर प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवत असते. तीसुद्धा 8 ते 10 दिवस अशी छान हिरवीगार फ्रेश अशी माझी कोथिंबीर राहत असते. तर तुम्ही पण ह्या टिप्स नक्की म्हणजे फॉलो करा, बघा तुम्हाला पण भरपूर असा फरक पडेल. त्यानंतर याच्यामध्ये काय आहे, मटकीची जी हुसळ असते आपली हुसळ, तीसुद्धा बघा किती छान असे मोड आलेले आहे तिला. तर ही सुद्धा मी एका कंटेनरमध्ये अशी पॅक करून ठेवत असते, जेणेकरून त्याला वास पण लागत नाही आणि चिकट चिकटसुद्धा हाताला असते ती लागत नाही. ही सुद्धा आठ दिवस तरी धरूनच घ्या तुम्ही की 8 दिवससुद्धा माझी हुसळ जी आहे ना ती छानपैकी स्टोअर राहत असते, फ्रेश आणि क्लीन राहत असते. तर चला आता मेन मोटिव्ह म्हणजे आपला काय की फ्रीज साफ करायचं आहे. तर I hope तुम्हाला मी ज्या काही टिप्स शेअर केलेल्या आहे, मी भाजीपाला कसा स्टोअर करते त्या उपयोगी पडतील, तुम्ही त्या ट्राय नक्की करून बघा. तर चला आता पूर्णपणे फ्रीज सगळं काही साफ करून घेते आणि सॉरी साफ म्हणते, सगळं काही क्लीन म्हणजे ज्याच्यामधले जे वस्तू आहेत त्या सगळ्या काही बाहेर काढून घेतलेल्या आहे. नंतर जे काही शेल्फ म्हणजे आपले ट्रे वगैरे जे आहे फ्रीजमधले ते सर्व काही काढून घेत आहे. त्यानंतर एक कोरडा कपडा घ्यायचा आहे. कोरड्या कपड्याने आधी सगळं काही फ्रीज साफ करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे जे काही कोथिंबीरचे, भाज्यांचे वगैरे जे काही म्हणजे कचरा वगैरे जो साचलेला असतो ना तो फ्रीजमधला, तो आधी कोरड्या कपड्याने आपल्याला व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचा आहे. फ्रीजचे सगळे कानेकोपरे आधी कोरड्याच कपड्याने आपल्याला ते साफ करून घ्यायचे. ओला कपडा इथे यूज करत नाही आहे मी. त्याचं कारण असं की जो काही कचरा वगैरे असतो ना तो तिथेच चिटकून राहतो. ॲक्च्युली फ्रीजचं जे काही फायबर वगैरे असतं ना त्याला चिटकून राहतो. त्यामुळे आधी नेहमी कोरड्या कपड्याने फ्रीज आधी साफ करायचे. त्यानंतर मी हे लिक्विड बनवलेलं आहे. ह्या लिक्विडमध्ये आहे एक विम जेल आहे. त्यानंतर याच्यामध्ये घेतला आहे मी खायचा सोडा, म्हणजे बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि विनेगर घेतलेले आहेत. असे 3 इंग्रिडियंट्स मिळून मी हे जे काही लिक्विड आहे ना ते बनवलेलं. तर याचा फायदा खूप होतो मला. त्याचा असं की जे काही चिवट डाग वगैरे जे फ्रीजला लागलेले असतात ना, कधी आपल्याकडनं दूध सांडतं, कधी भाजी वगैरे सांडते, तर ते डाग निघायला ना खूप म्हणजे हेल्पफुल हे असं बनवलेलं मी लिक्विड आहे. ते याआधी मी ते शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. त्यानंतर एक कोरडा कपडा म्हणजे मी कॉटनचा कपडा घ्यायचा, तो सुद्धा कोरडाच घ्यायचा आहे आणि सगळीकडे आपल्याला तो जे लिक्विड आहे ना ते स्प्रे करून घ्यायचा आहे. कानाकोपरा छानपैकी स्प्रे करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच आपल्या कोरड्या कपड्याने आपल्याला ते पुन्हा व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. कोरड्या कपड्याने आधीची जे काही कचरा वगैरे जो काढून घेतलेला राहतो ना त्यामुळे ना आपल्याला नंतरचा जो कोरडा कपडा आपण यूज करतो ना म्हणजे लिक्विड स्प्रे करून, तर मग फ्रीज साफ करायला आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर आता तुम्ही माझं फ्रीज आहे ना इथे बघू शकता की जास्त डाग वगैरे नाही आहेत, कारण की त्याचं कारणच असं आहे की मी हप्त्यातून एकदा, हप्त्यातून किंवा 12-15 दिवसातून आहे ना फ्रीजची स्वच्छता ठेवत असते. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता माझ्या फ्रीजला असे चिवट डाग वगैरे असे काहीच नाही आहे. त्यामुळे मला क्लिनिंग करताना ना जास्त जड जात नाही. आणि मेन म्हणजे ना हप्त्यातून किंवा 15 दिवसातून एकदा अशा पद्धतीने फ्रीज जर साफ केलं ना तर फ्रीजला मेंटेनन्स पण कमी लागतो. शिवाय आपण फ्रीजमध्ये ज्या काही वस्तू ठेवतो, फ्रूट्स म्हणा, दूध म्हणा, या ज्या काही गोष्टी ठेवतो ना तर त्याला एकमेकांचा वास लागत नाही किंवा मग फ्रीजमध्ये ना वैच असा वास सुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीने माझं फ्रीज आता सगळं काही साफ झालेलं आहे. आणि मी फ्रीजचा जो डोअर आहे ना तो तुम्हाला दिसत असेल ओपन ठेवलेला आहे, कारण की जे लिक्विड आपण यूज केलं ना तर त्याचा स्मेल फ्रीजमध्येच राहायला नको म्हणून आता माझे हे जे काही ट्रे वगैरे आहेत ना ते घसून होईपर्यंत मी फ्रीजचा दरवाजा ओपनच ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून तो वासमध्येच दडून राहणार नाही दरवाजा जर मी लावून घेतला तर. त्यानंतर आता मी इथे हे जे कंटेनर आहे फ्रीजमधले ट्रे वगैरे ते सर्व काही हलक्या हाताने घसून घेत आहे. घसणी आणि विम बारने घसून घेते. इथे जरी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये ते दिसतंय की मी ते खूप फास्ट फास्ट किंवा याच्याने घसते, पण असं काही नाही आहे. मी ते अगदी हलक्या हाताने ते घसून वगैरे धुवून वगैरे घेत आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला कसे वाटतात माझी व्हिडिओ? आणि फ्रेंड्स तुम्ही ना मला सहा म्हणजे मला चॅनल ओपन करून 5 ते 6 महिने झाले, त्या 5 ते 6 महिन्यामध्ये अतिशय छान असा सपोर्ट केलेला आहे. आणि फ्रेंड्स आता आपले फक्त 30 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे राहिलेले आहेत. 1000 सबस्क्रायबरचा क्रायटेरिया लागतो आपल्या यूट्यूबसाठी, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर प्लीज फ्रेंड हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्यामुळेच अशा पद्धतीचे मोटिवेशन मिळत असतं आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवायला पण एक मोटिवेशन मिळत असतं, एक हुरूप येत असतो की छान वाटतात आपले व्हिडिओज नाही का. तर प्लीज चॅनलवर आलाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आता हे सर्व जे ट्रे वगैरे आहे ते घसून झालेले आणि आता ते बाहेर मी सुकायला नेत आहे. हालाकी बाहेर ऊन नाही आहे, पण मग गॅलरीमध्ये मोकळ्या हवेमध्ये तरी ते सुकतील, त्यामुळे मग मी अशा पद्धतीने ते सुकायला ठेवलेले आहे. त्यानंतर ते सुकेपर्यंत डोअर आता मी म्हणजे बंद करून घेतलेला आहे फ्रीजचा आणि डोअर बाकी होता आपला साफ करायचा, त्यामुळे मग लिक्विड पुन्हा डोअरवरती स्प्रे करून घेतलेले. आणि मी इथे कॉटनचा किंवा कपड्याचा बिलकुल म्हणजे वापर करत नाही आहे, याचा वापर मी न्यूजपेपरचा वापर करते डोअर साफ करण्यासाठी. त्याचं कारण असं की माझा फ्रीजचा जो डोअर आहे तो आहे काचेचा, तर मग काच ही न्यूजपेपरने अतिशय स्वच्छ अशी होत असते, त्यामुळे मग मी इथे आपल्या न्यूजपेपरचा यूज करत आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी जे काही काचेच्या वस्तू असतील, म्हणजे आपला मिरर असतो किंवा मग काचेचे जे डोअर वगैरे असतील कोणत्या गोष्टींना, तर ना त्या गोष्टींसाठी ना न्यूजपेपरचा यूज करून बघा. खूप छान असं चकाचक आपल्या न्यूजपेपरने, जेवढं कॉटनने नाही निघत तेवढं न्यूजपेपरने आपल्या जे काचेच्या जे पण गोष्टी असतात ना त्या स्वच्छ व्हायला मदत होत असते. तर चला कोरड्या याच्याने झाल्यानंतर न्यूजपेपर घेऊन पुन्हा एकदा डोअर साफ करून घेतलेला आहे. आणि ते करूपर्यंत माझे जे काही ट्रे वगैरे आहेत ते पण सुकलेले आहेत आणि ते सुद्धा काचेचे असल्यामुळे मी ते सुद्धा न्यूजपेपरच्या साहाय्याने स्वच्छ करून घेत आहे. तर आता ते स्वच्छ झाल्यानंतर एक एक लगेच म्हणजे जे काही ट्रे वगैरे आहे ते लगेच आपल्या फ्रीजमध्ये लावून देत आहे. माझ्या या फ्रीजला जवळपास 7-1 वर्ष झालेले आहे, पण मी अशा पद्धतीने त्याची स्वच्छता ठेवते ना की तो नवीनच्या नवीनच वाटतो आणि डीप क्लिनिंगच्या वेळेससुद्धा मला जास्त प्रॉब्लेम येत नाही. आणि बरेचसे फायदे तर मी तुम्हाला सांगितलेच की अशा पद्धतीने जर फ्रीज आपण स्वच्छ केलं ना तर त्याचे बरेचसे आपल्याला फायदे असतात. आणि भाज्या पण वगैरे कशा पद्धतीने फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होतो. तर बघा तुम्ही आता इथे माझं फ्रीज अतिशय असं चकाचक असं झालेलं आहे आणि व्हाईट व्हाईट असं मस्तपैकी फ्रीज माझं दिसत आहे.
तर चला फ्रेंड, झाला आहे अशा प्रकारे माझा फ्रीज साफ करून. आणि हार्डली मला 1 तास तर लागलाच आहे फ्रीज साफ करायला, तरी डीप क्लिनिंग नाही केलेली. माझा डीप क्लिनिंगचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत डीप क्लिनिंग काय शेअर करण्यात अर्थ नाही आहे. आणि त्याशिवाय मी डीप क्लिनिंग केली पण नाही आहे, त्यामुळे मी ते काही शेअर केला नाही तुमच्यासोबत. बेसिक क्लिनिंग केलेली आहे. दर आठवड्यातून एकदा मी अशी क्लिनिंग माझ्या फ्रीजची नेहमी करत असते, त्यामुळे फ्रीजला वास वगैरे येत नाही. जे काही आपल्या भाज्या वगैरे असतात त्यांना पण वास लागत नाही. जे काही आपण उरलेल्या भाज्या असतात ज्या शिजवलेल्या वगैरे त्या ठेवतो, दूध ठेवतो, तर त्या पदार्थांनाही वास लागत नसतो जर आपण आठवड्यातून अशा पद्धतीने जर फ्रीजची स्वच्छता ठेवली तर. आणि फ्रीज स्वच्छ पण राहतं आणि जो काही मेंटेनन्स लागतो ज्यावेळेस लागतो, समजा वर्षातून एकदा तरी आपल्याला फ्रीजला मेंटेनन्स लागत असतो, त्याची डीप क्लिनिंग वगैरे करावी लागते, त्यावेळेस जास्त आपल्याला अवघड जात नाही स्वच्छता करण्यासाठी. त्यामुळेच आठवड्यातून एकदा तरी आपण ही स्वच्छता केलीच पाहिजे. तर चला, कसा वाटला मला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आज खूपच बोबडी वळते ना माझी, काही समजतच नाही, कारण की कॅमेरासमोर मी जास्त येत नाही ना, नेहमी व्हॉइस ओव्हरच करते त्यामुळे. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? I hope आजचा ब्लॉग आवडला असेल, माझी फ्रीजची क्लिनिंग आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यामुळे दुसऱ्यांनाही यूट्यूब आपलं रिकमेंड करत असतं व्हिडिओ, त्यामुळे प्लीज एक लाईक तो बनता आहे ना, लाईक करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.